पिठोरी अमावस्या अर्थात बैलपोळा म्हटला की शेतकऱ्यांचा मोठा सण. या दिवशी शेतकरी हटकून शेतीच्या कामाला बगल देऊन वर्षभर ज्या सर्जा राजाने शेतीच्या मशागतीसाठी अंग मोडून मेहनत घेतली त्याची गरम पाण्याने अंघोळ घालून भरजरी झूल आणि रंगीबेरंगी छाप मारून त्यांना सजवले जाते. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून त्यांच्या ऋणातून उतराई व्हायचे असा हा सण आवर्जून खेडोपाडी दिमाखात साजरा होतो. मात्र यावर्षी बैलपोळा पशुधनासाठी लंपीसारख्या मृत्यूपाश आवरणाऱ्या संसर्गजन्य रोगाला घेऊन आलाय. आज तारखेअखेर तालुक्यातील तीन जनावरे मृत्युमुखी पडली असून आणखी पंधरा जनावरांना हा दुर्धर रोगाची लागवड झाली आहे. हा रोग संसर्गजन्य असल्याने अनेक खेड्यांवर या रोगाचा प्रसार होण्याची दाट शक्यता असल्याने व ऐन शेती हंगामात हा रोग उद्भवल्याने बळीराजा धास्तावला आहे. मोखाडा तालुक्यातील मौजे वाघ्याची वाडी येथील रामा अमृता झुगरे यांच्या दोन गायी लंपींमुळे बळी गेल्या. त्यातील एक गाय नुकतीच प्रसवलेली होती, तर लक्ष्मण धर्मा झुगरे यांची एक कालवड मृत्युमुखी पडली. तसेच लक्ष्मण झुगरे यांचे एक, कावजी झुगरे एक, रामा झुगरे यांचे तीन, देवराम कांबडी यांचे एक, दीपक रेरे एक, गोविंद रेरे यांची दोन व उधळेंपैकी हट्टीपाडा येथील गंगाराम दत्तू रेरे, वाळू पिंगळे, कमळू पिंगळे यांच्या जनावरांसह पंधरा जनावरांना लंपी रोगाची लागवड झाली आहे. त्याशिवाय करोळ, पाचघर, कारेगाव आदी गावांमध्येही जनावरांना लागण झाल्याची माहिती मिळत आहे. जव्हार तालुक्यातील भुरीटेक येथील जनावरांना देखील या रोगाने ग्रासले असून हा रोग संसर्गजन्य असल्याने त्याचा प्रसार होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाने याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याची गरज आहे. खोडाळा विभागात सर्वत्र प्रमाणित वेळेनुसार लसीकरण मोहीम राबवण्यात आली. मात्र मोकाट जनावरे लसीकरणासाठी शेतकऱ्यांनी उपलब्ध केली नसल्याने त्यांचे लसीकरण राहिले होते. तसेच जनावरांची स्वच्छता, मोकळी हवा याबाबत शेतकऱ्यांमध्ये जाणीव जागृती देखील केली जाते, असे डॉक्टर क्षितिजा मोरे, पशुधन विकास अधिकारी मोखाडा यांनी सांगितले. तर याबाबत जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला असून लसीकरण झाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र या रोगाची लागण झाल्यास दोन तीन दिवसातच जनावरांचा मृत्यू होतो. याबाबत या दोन्ही गावांतील जनावरांची तपासणी करण्यात येऊन आवश्यक ते उपचार करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आली असल्याचे प्रकाश हसनकर, पशुसंवर्धन अधिकारी पालघर यांनी सांगितले.